अंगूर कशी लावून येते अशी? हे साऱ्या कोंबड्याला चारा आणि साऱ्या गायाला दाणे टाकलेत.
हे असे उलटे काम करून आले होय तुम्ही.
आईला चुकलं तुला बघितलं का मला असं कसलू शावणीच होतंय. तू अशी अंगूर नको धावून येत जाऊ. मी सरळ सांगतो, साऱ्या गुराला चारा आणि कोंबड्याला दाणे टाकून आलोय.
मग असं सांगायचं, हे काम असतात, हे उलटे काम करून येता आणि इकडे मला येऊन परत उलट सांगता.
पण तू अंगूर आली का मग ते काम सारे चुकत आहेत तू आता मला ते सांगायचं मग क्रमच चुकला.
बाय बाय बाय.
नारायण.
राम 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 काय नाना?
राम राम अरे उद्योग आवरले का?
हा सारे उरकले.
हम्म चालूच आहे.
काय वहिनी करतात का व्यवस्थित आमचे भाऊ?
विचारा तुम्हीच काय करू राहिलेत ते, सकाळ धरून उलटे काम करू राहिलेत.
अरे बाबा असं कमून करतो येड्यावानी? ती आमची वहिनी तो पादरात पडली म्हणून संसार झाला. हा नाही तर बसावं लागला असतं वारे हिंडत
कोणाचा?
हा.
कोणाचा
अरे तुझा नाही तर संसार झाला नसता
बघा.
नाना नाना
पाया पड पाया तिच्या
हा.
पाया काय पडायला होता नाना उगा मी म्हणून नांदलो हिच्या जवळ दुसरा असता ना तस देवसा दूर देऊन गेला असता हिला.
हा आ- अरे ती खरी लक्ष्मी खरी
आ,
ही
व लोटाळण्या घी लोटाळण्या
हम्म बघा.
तुम्हाला काय माहितीये नाना बाहेरची आली अशी बांजरावणी राहतीन घरात आली ना चहा घ्या ना.
चहा आणा ना.
फक्त मुलगा नका नका वहिनी, आता चहाचा टाइम आहे माया माग आता हे उद्याच
मी ठेवते ना, तुम्ही बोला.
बर
नका आता चहा नको, मी येतो उद्या नक्की. तुम्ही आवरा.
बर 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 बर.
घाई ग- आपलं काय होतं, घरातल्याच माणसानं उशीर केल्यावर तसं नको व्हायला हा?
बर. बर बर
आम्ही येतो.
येऊ का मग मी हा येतो येतो.
हा या या नाना काय
चालतंय.
आवरा आवरा मग हा
होय घरात
बर पोरग चांगलंच बघितले का बघितले तुमच्या वाणी झेंड फिर
काय सांगते पोरग रोज हजारोने उलथा पालत करतय पोरग अगं लाखात एक आहे काय देखणं पोरग आहे तुला सांगते, नुसतं नागावने लाल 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 जरीत.
तुमचं सांगत आहे काय हे सगळं?
अरे माझं नाही पोराचं सांगत आहे. चल वयात बरं चहा कर ना आता. नाना तर नाही पेले.
हम्म सकाळी ढोसलं होतं ना तुम्ही.
ए आता झालं का चहा?
पाणी घ्या.
ए पाणी घेतो. आपलं काय नाना पुढं काऊन अपमान करीत होतं? आपलं काय ठरलं होतं you respect me आणि माय रिस्पेक्ट you तिथं काय अपमान करायची गरज होती?
तुम्हाला कोणी सुरू कोणी केलं आधी? तुम्ही सुरू केलं का मी सुरू केलं खोट.
तो हा सुरू केलं तुमची खानदानच आहे अशी.
तुमची खानदाने खोटं बोलायची, आमची नाही, कळलं का?
तुमची आहे, तुमची.
खोटं बोलू नका माझ्यासोबत.
तू नको बोलू माझ्यासोबत.
पाच वेळा तुम्हाला.
पाणी घेतो आणि एक सांगतो, उद्या तिथं नीट राहायचं. आपलं डेंजर आहे इथं, टांगा पलटीन घोडे भरार करीन.
हम्म.
आलं का लक्षात? आलं का ध्यानात?
मला एक सांगा, नीट कोणी राहणार आहे?
हा.
उलट रा नीट तुम्हाला राहावं लागणार आहे, कारण की तुम्ही नीट राहा, ढोसू नका उद्या तिकडे जाऊन माझी जाऊ नका घालू.
ए हॅलो नाना, काय हो?
अरे आवर ना.
ते काय झालं झालं नाना ए
अरे तुला सांगायला लागत का
ओ घ्या ना आवरून लवकर.
तू उरक्यो तू उरक्यो नाना, हे काय पाच पाच सहा मिनिटं
आवरा लवकर.
अरे आवर.
आ, हे काय नाना, पाचच मिनिटं.
अरे कावरतोय पाच मिनिट.
झालं झालं की पॅन्ट घालतोय आणि लगेच
आवरा ते फोन ठेवा खाली, आवरा लवकर.
आणि ग तो लय गडबड असते काय माणसाच्या माग
अरे वहिनी साहेबाला की बरं का आवरलं का वहिनी साहेबाचं?
हा ते काय तिचं आम दोघाचे आवरत आहे शर्ट दे.
आवरत आहे नुसती गडबड करू राहिले ते.
ते काय लगेच आ- आवडतो शर्ट दे
ओ हे काय माझेच कपडे घालून ठेवले तुम्ही? अ, ही पॅन्ट घाला ही तुमचे कपडे तिकडं.
तुला हजार वेळेस सांगितलं कपड्यात कपडे नको ठेवी जाऊ. अरे बायको आहेस का भेताड
बाई, सकाळ धरून काय डोक्याला लागले काय तुम्ही सगळे उलटे काम करून राहिले?
अरे लागले कशाचे? अरे बायको आहे का भेताड का रे
बाई माणूस हे माणूस पूर्ण बिघडलाय काही खरं नाही राहिलं.
हा आबरू घातली तो आमची पार.
काय नाही. तिकडे जाऊन या तुम्ही चव घालणार आहे आज सगळी असं दिसू राहिले.
हा काय चव आली हा, उद्यापासून आपल्या कपड्यात कपडा नाही आला पाहिजे तो. आलं का लक्षात?
तुम्हाला एवढे कपडे दिसणार नाही माझे.
हा हे उगा आता काय आहे, माझ्या हत्ती सोयरी काय म्हणून नाही तर तुला तर नेलंच नसतं कुठं आणि न्यायला की दिवाण आहे तू.
आणि न्यायचे लागीच तुम्ही नाही तर उलटे काम करायला सुरू केले तुम्ही
तू नाही तू नाही न्यायला की दिवाण आहेस तू. हा काय भांडत आहे काय दे शर्ट इकडं दे.
हे माणसाचं घाला परत ना घालता का माझे कपडे?
अरे बायको बाय पुढे. ए, इकडे होय ग इकडे ये तू.
आले
ते पंचांग ना माझा. अय. अरे बायको पंचांग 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 पंचांग.
तुम्हाला तुमचं सामान घेता येतंय का?
पंचांग.
कुठे जायला नसते धरा.
इकडे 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 ठेव नीट ठेव. इकडे जरा इकडे इकडे जरा.
आता हे सेल्फी काढायचा टाइम आहे हो तुमचा. बाई राहू द्या.
कस काय दिसतोय मी? कस काय
हम्म लय हिरो एकदम.
बघ, कडक आहे का नाही?
हम्म लय काढ राहिले का आता मी तर चला लवकर.
हे? चल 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 लवकर चल. घे ना ते मोबाईल घे पिशवी घे चल. ती गाडी उभा राहिली दारात.
हो थांबा काय काढा तो गॉगल कसे इप्पी दरवाणी दिसू राहिले तुम्ही?
ऐला बायको आहेस का भेताडा ग पाच हजार रुपयाचा ओरिजिनल रेबनचा गॉगल आहे.
अं, ते सत्तर रुपयाचा लिंबा खालचा गॉगल दिसू राहिलाय.
अ, अपमान नाही अपमान नाही अपमान अपमान करा ना. बरं मी काय म्हणतोय आपलं काय ठरलंय घरात तो मला रेटायचं आणि मी तोला रेटायचं पण बाहेर गेलो एकमेकाचं आपण इज्जत करायची अलग लक्षात
हम्म. हम्म. बरं चला आता ढोसू नका तिथं.
अगं चल लवकर.
अरे अरे आवरण राव तुमचं.
हा,
बर भैया काय आवरलंय चला बसा बसा चला चला बरं चला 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 हो एक मिनिट थांबा एक मिनिट थांबा आमच्या मॅडमला बसू दे ए मोना बस.
चला चला लवकर गाडी उघडा उघडा हळू.
मोना मोना एक मिनिट थांब मोना थांब मोना थांब बस बस. नाही उचलू का?
अरे तू हात लाव.
नाही काय नाही बसन राव आम्ही शेतात काम करणारे माणसं त्याला काय होत आहे हा हा जाय वर.
मग
ना ना तुम्हाला तुला हजार वेळेस सांगितलं लवकर आवर म्हणून आवरीत नाही तू गाडी धक्का ना
चल अ, धक्का मारायचा आहे वा खाली धड मारा धक्का
हा चला मारा.
थोडं पुढे घ्यायचं ते
मग लयच भरलेलं टाका हा
टायमाची उतरायची नाही
पोरग एकच नंबर हा एकच नंबर काय पोरग आहे तुम्हाला सांगतो सोनं हा.
चांगलं आहे ना? हा हा बरं आहे ना मग होत असलं तर काय
हो. हा तुम्ही नाना घाबरू नका आपले हा.
असं आहे ना
हो इथंच आहे पाहुण्याचं घर गेलं माग म्हणा सर
चला फाटा देवा
पालती चांगली दिसते हा
हा हे काय चला चला
हा चांगले एकदम
आहे ना पालती हा चांगली आहे ना?
अयो नंबर एक आहे हा, एक नंबर आहे तुम्ही घाबरू नका राव पोरग ग अहो एकच नंबर आहे राम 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 नाना नाना
आहे ना राम राम
भेटा भेटा नाना
सोयरे सापडली का आमचा आखाडा तुम्हाला
हा मग सापडाय का नाही अडचणीत होय
हा काय हा.
बरं आहे का आलो तिचारी तिचारी
रस्त्यावरच आहे.
चला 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 पोराला आवराय सांगा जरा हो सोरे मामा जा मामा नाही हो मामा हे गाईचे माणसं आहेत
या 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 आवरीनो
ओ पाहुणे
हा, बोला ना पोराला
ए, गोट्या चल लवकर हाय हाय हाय
आहे का घरी आहे का पण
काय मामा
अरे ते टरफल सांगा फेकून दे आणि पाहुण्यांना पाणी बिनी आण गडबड नको करू
हा. आणतो आणतो.
पोरानं बसा तुम्ही बसा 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 दादा ये बसा बसा बसा
ते मी शेवाले कोण आहेत त्यांचे हा
त्यांचे मावस भाव येत हा
भाऊ आहे तोय मावस
बसा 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 बसा
अरे हे हे बासले हे पायजामेवाले
पाणी. पाणी मामा पाणी
ते चुलच भाव आहेत
अ, पाणी काय?
पाणी दे पाहुण्यांना
अरे तांबे दे ना भाऊ
अरे हे तांबे बिंबे आहे का
हा
तांब्या बिंब्या नाव
नाही
काही शिकिला का नाही जरा
शिकतोय आता पहिल्यांदा शिकायला सुरुवात केली हळूहळू
नवरदेवाच्या मागे लयच गोकुळ दिसतंय
मग आता चालेल गणगोत आहे आमचं इथं
अच्छा अच्छा म्हणजे माणुसकीच आहे हा माणुसकी
आज केलंय ना आमची गणगोताची ती खेरकाडाच्या घरापासून त्या फाट्यापर्यंत
नवरीच्या आज्याला द्या
हा घ्या
आजार घ्या आजार
बाळा
आणि ते अहो मग आम्हाला काय तंटामुक्ती अध्यक्षाला द्या
मामा हा घ्या अध्यक्ष घ्या हा घालतो
त्याला शर्ट बिर्ट काय घालायला सांगा
गोट्या शर्ट घालून ये
घालतो
कशी हा असं आहे होय
नाही पोरग नंबर एक आहे ते कामात असतं काय म्हणून हा नाही तर पोर नाद नाही करायचा गावात हा पोरग हा
नाही गावात पोरग चांगलं आहे ते आमच्या काही खालच्या गल्लीला राहत ते नाही नाही खालच्या गल्लीला राहत
म्हणजे गावात हिंडत का काय?
सोनार शाळेला असतो
हा गुंड्या घाला
हा
अरे तुझं नाव काय
मा नाव गोटिया
अरे किती वर्ग शिकला तू सगळे वर्ग पास का
बारा वर्ग शिकलो एकदा नापास नाही मी सगळं मध्ये थांबलोच नाही डायरेक्ट सगळं शिकलो मी.
मध्ये एकदा नापास नाही. नाही.
बरं आता तुमचं सगळं झालं पण मुलगा व्यवसाय काय करतो
हम्म.
ते पाल चढून ते रोज करतो
काय नाही अं, ह- हजाराने उलथा पालत चालू आहे माई कमी
असं?
हा लय व्यवहार लय पोराचं व्यवहार लाईन लय लय पोर व्यवहार लाईनीचं
नाही काही
चांगला
बस
हा लय लय
बिझनेसमॅन आहे मग
म्हणणार तू या भरोसा आहे.
भार अहो तुम्ही घाबरूच नका ना ना डोळे झाकून पोरगी द्यायची आपल्या पोराला या
मी तर आत्ताच पाहिलं यांना
हा
हा मी अं, येऊ गावातून जरा
गोट्या पाया पड्यांच्या साऱ्यांच्या
हा हा
ए दादा.
इकडून इकडून हे ज्येष्ठ माणसं आहेत
बर
यांच्या होय हा.
हा.
बर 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 राव राहू दे राहू दे राहू दे.
काय करायचं होतं?
हे घे पैसे नाही नाही, राहू द्या राहू द्या राहू द्या
आमच्या नको आमच्या नको हे हे.
हे नानाच्या पाडा फक्त बस
आ-
पोराचा आजा
बस बस
चांगला अं, मोठा होय भाऊ अजून
हा हा कोण येऊ काय का हंड्रेड ते
बस खाली बस
हा येऊ चल गोटे सर
अरे
हा हा
चहा ठेवा लाव कोरा.
हा हा.
बरं नाना मी जरा गावातून जाऊन येतो. आलो.
अरे काय आता
कुठे चालले तुम्ही?
अहो येऊ दे ना जरा मग माझं हं?
जाऊ द्या.
हा.
काही कुटाणा नको करू आणि कोरा ये आपण लोकांच्या गावात पाहुणे आलो.
अहो नाही राव नाही एकदम कोरा करा. अहो अजिबात नाही का मामा आपलं काय काय एवढं लगेच आलो ग तू
या लवकर.
नदी पलीकडे नदीच्या
आता लय असं मामा माग
त्या गावाची माहिती आहे का नारायणला?
अहो सारे आम्ही सारे
इथून खाली असं सारं थट खाली नदीपर्यंत गेलंय.
आणि बा बाजरी पण का
खालीपर्यंत?
हा इथं बाजरी आहे. खाली अं, सोयाबीन आहे.
आणि किती एकर आहे
सात आठ दहा एकर असं आहे
अहो हे इथून तुमची नजर पुरती का इथून त्या डोंगरा पोहत
हा
हा
ते धर सगळं गोट्याच्या बापाचच.
म्हणजे म्हणजे जिथपर्यंत नजर पुरते तेवढा गोट्याच्या बापाच
मग तर चांगलं आहे.
गोट्याच्या बापाच
सगळं गोट्याच्या बापाचं हे इथून जे धर नजर पुरत तिथे ती धर तुमची.
तिथवर
हा मग ब मा
आलं बरं आहे नाना
नाना
चा- चांगली इस्टेट आहे मग हा
हा इस्टेट
हा
हा मग
आलं मग पोरीचं कल्याण होईल मग हा?
बी म्हणलो
कल्याण होईन चला
हा
करून टाकू जाऊ दे मग काय देऊ
मग देऊ मग चला फसू
हा.
देऊन टाकू देऊन
नका मामा फक्त.
बिंदास बिंदास एकदम काय काळजी करायची नाही.
हो फशीतच काय जरा पाहुणे तुम्हाला
अ इकडे या. राम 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 राम.
कसं काय?
पाहुणे इथले का तुम्ही?
हो आम्ही इथलेच आहे.
इथले का?
हो इथले.
बर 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 बर. मी काय म्हणतो सोय कुठे इथं?
इथे आहे ना सोय गावात.
शंभर टक्के?
शंभर टक्के.
बरं मी काय म्हणतो ते गोट्याला ओळखीता का?
हां. अहो गोटे ओळखतो ना.
कोणता गोट्या आहे?
हे आम्ही इथे राहतो तो.
तोच ना?
हां.
त्याला आम्ही पोरगी बघायला आलो कसं काय पोरग?
अहो काय अहो काय पोरगी देता राव तुम्ही? त्याला को- काहीच नाही त्याला.
म्हणजे जमीन नाही का त्याला?
जमीन नाही काही नाही.
तेव्हा म्हणलं अख्खं माझे म्हणून म्हण.
कसले मा मा तुम्ही फसले माणसं.
कस काय?
अहो लय फसले.
बरं त्याचं काय दुसरा नाद त्याला?
अहो, लय नाद.
काय नाद आहे?
त्याला गा गांजाचा नाद आहे. परत तुम्हाला सांगू दारूचा नाद आहे.
गांजा पितो?
गांजा पितो.
दारू पितो?
दारू पितो.
अजून काय नाद आहे?
अहो अजून पत्ती जुगार खेळतो.
पत्ते खेळतो?
पत्ती खेळतो.
आणि काय खोटं बोलला रे तो मामा म्हणला सोन्यावनी पोरग आहे रोज हजारो व्यवहार करते नेमकं काय भानगड आहे?
अहो ते गौरव उलट पालथं करतो त्यो नगरमध्ये.
म्हणजे गावऱ्या थापित काय ते?
गौरव थापित होतो अहो ते पाहुणे ते ते पाहुण्याचं काय करता राव तुम्ही येडी माणसं आहेत तुम्ही.
आणि ते काय ते पाहुणा म्हणला येतो आईचा मामा सकावलं नो. आ- ते मामा म्हणला रोज हजारोची उलतापालत करताय.
अजिबात नाही आम्हाला माहिती आहे आम्ही दररोज दररोज उलटी पालथं करतो त्यो
म्हणजे गावऱ्या उलतीत आहे काय हे? बरं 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 माम बरं झालं पाहुणे तुम्ही भेटले. बरं आता काहीच नाही आता सोय करा आमची.
बरं चला ना.
तुम्ही घेता का?
नाही आम्ही नाही घेत तुम्हाला दाखवू.
नक्की का? चला.
नक्की आम्ही घेत चला.
अरे आवर ना गोट्या. चल ना.
आलो आलो मामा आलो आलो.
शर्ट घाल.
हा घालतो सगळं आवरायचं आता टाइम लागतोय
चल लवकर ते पाहुणे वाट बघत आहेत.
हा मग पोरगी बघायला तर काय गाडी बघायला आता काय आवरू दे ना मला जरा.
घाल ना शर्ट पाटक्यास मग.
हा घालतो कपडे बिपडे घालतो जरा थांब जरा. घालू दे कपडे बिपडे. चांगला नवा शर्ट घेतला आजच लिलनचा. मस्त आहे ना मामा?
चांगला आहे घाल पाटक्यास.
हा तर पिशी घेतो.
निघ. पिशी घे.
पिशी घेतो पिशी घेतो चला.
हा चल पाटक्यास.
हा चला चला.
बस हळूच जरा.
हा हा थांब मला गॉगल लावली.
गोग्यालन फिगेलन जसं लयच दिमाग चाललाय बा तो.
पुढारी तोऱ्यात मारतो या उड्या बायकून नवऱ्याच्या गावभर काड्या.
तुला आज एक वांग आणि दोन कारले आणि तुझ्या मागचे ना कार्यकर्ते आज वारलेच म्हणून समज.
अहो असं काय बोलताय?
अहो हे आमची स्वागत करण्याची पद्धत आहे, बरोबर आहे का नाही आणि चला.
ही कोणती पद्धत तुमची बुवा आता
अहो नाही, वांगण कारलन मग मग या या पोरण या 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 या.
माई म्हातारी म्हणली घेऊन जाय वाटाणे ताण लागेल म्हणून
हा येऊ दे येऊ दे, चल बाळा बाळा चल बाळा चल, या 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 या.
पोरग आहेस
राम राम पाहुण नारायण आणले का पाहुणे व्यवस्थित
राम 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 राम
अहो आणले, बरोबर करतो मी, तुम्ही नका घाबरू.
सगळं
हा बसा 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 पोरांनो, पुढं या जरा, आता पुढं या. हा, आज तुमचं स्वागत आहे, समारंभ आहे.
कस काय प्रवास झाला मग
बरे बरे
पोरग तर जसं कुल बॅगला चाललं, कुल घेऊन पाणी ते.
अहो तुम्ही गापाराव सारं ठरलेलं आहे. पोरग काय सोनं आहे, पोरग सोनं जमीन जुमलान.
पिवळा धमक दिसतोय पोरग आहे ना हा
अहो पोरग एकदम आ, पोरान ह्यो ह्यो बघा ना पोराचा जोडीदार सुद्धा सोन्यावणी हा
हा हा
ए
ए
थांब ना
आज शिक्षण काय झालं याच?
शिक्षण पोरग तुम्हाला सांगतो हजारोची उलता पालत आहे त्याची.
गुंड्याला
हा.
असं आहे का?
हा.
रोज हजारांनी उलथ्या आणि पालथ्या करतो.
हा.
म्हणजे दोन्ही करतो, पाल थवी उल थवी.
पालथ्या उलथ्या.
पाल ठेवून त्या करतो.
हा.
तुमचे सोट्याचे म्हणजे आज तुमचं असं स्वागत करणार आहेत आम्ही, शाळेला मागही नाही झालं आणि पुढेही नाही झालं. हा पोराला पोरगीन ते आणि काय आहे? देवा
पोरात काय फॉल्ट नाही ना पण
फॉल्ट पोरग एकच नंबर आहे राव गावात हा
नाही नाही चांग चांगलं दिसत हा?
दिसतंय बर का?
नाही पोरग चांगलं दिसतंय नाना.
अहो च- कायम खालच्या आळीला क- म्हणजे ती सोनाराच्या आळीला हा हेच असतो.
खा हा गाड वाढायला.
काय मग पोराचं चांगलं आहे ना?
नाही नाही का
पोराला काय बघायचं हो फटफट येते ना त्याला.
गाड्या बिड्या येतात का चालिता? फटफटी आला का?
हा.
हिरा आहे रे बाबा, चांगला हिरा आणलास तो माझ्या सोनाला.
हा.
नाही नाही चांगलं आहे, बोला बोल पोर जाऊ द्या.
आ बोलायचं का?
हा बोला बोला.
पण ते ओके ना?
हा. ओके. त्यांचं
ओ देवा पोरीचं हा हा याला पोरगीच दाखायची आज बरं का आणि पोरीपेक्षा आहे ना
हो अगदी पद्धतशीर असं ना
हा.
शो मधला माणूस आहे ना एकदम सोन्यावानी याला हाय का
हा
मला तेच म्हणायचं
नाही पण दो चांगला सत्कार करू
याला हा
माणूस खरा
यांचा हा सोनबाई चल.
अहो तुम्हाला काय करायची बोला पोरीला. सोनपरी मोना घेऊन ये पोरीला. हा चला बरं, पाणी पाणी घ्या तुम्ही. हा, म्हणजे सत्काराला सोपं जाईल ना आम्हाला.
हा
हा टोप्यान ते आणलेले आहेत ना?
नाही नाही आणलेत आणलेत
एवढे पोरं घेऊ आला जत्रा होती काही एवढे पोरं घेऊ आला ह्यो.
अहो ते त्यासाठीच लागत आहेत, म्हणजे परत तुम्हाला सांगू त्यांचे जमले पाहिजेत ना.
हा
हे अशी मधले असले आपण जमून त्यांचे तुम्हाला काय करायची पोरगी आणली का? ये बरं, चल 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 चल, बस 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 सोनपरी. आ.
बस इकडे बस बाय बस मध्ये बस
मोना तू बस तिच्या माग.
बस मला डोक्यात लागलेला आहे काय हो? पाहुणं पोरीला काय विचारायचं असलं तर विचारा
हा विचारते न मामा विचारते न. विचारा मामा पुरीला काय विचारायचं
पोरीचं नाव काय आहे?
सोनपरी
तिला येतं काय शेतातलं चहा पाणी
सगळं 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 येतं आमच्या पोरीला काही नाही असं न येणारी गोष्ट कोणतीच नाही तुम्ही
सारं येतंय सारं येतंय हा.
दूध.
कोणतं सांगा
दूध नाही
ए
ए येड्या
दूध का अर्थ येतं का मला इथे?
दूध का अर्थ येत असेल ना
आम्हा असं म्हण ना धारा बिरा येतात का नाही बावळाटा एकदम धारा बिरा एकदम ओके त्याला धारा हो जरा
नाही नाही बघतो बघतो
पोरग लय वतळा दिसतंय
होय पाहुणं
हा
बघतोय बघतोय
पोरग एकाच पोरगी पाहिलेली दिसते यांनी, है ना?
नाही नाही ती आता सध्या नवीन आहे हा हा
असं आहे होय करू ना आपण त्याला थोड्या वेळाने
हा हा
मस्त आहे
हा
हा
हम्म
मस्त आहे
असा सत्कार पिसून करून आपण त्यांचा
पोरगी काही शिकलेली आहे का
मग मोरगी ना सात वर्ग शिकली सात
हा
अरे बघू दे बघू दे
त्याला आवरा
हा.
नाही नाही मस्त आहे मस्त आहे
पोरगावरा.
नाही तर मग लवकर कार्यक्रम करावा लागेल आम्हाला
मस्त आहे मस्त
पोरगी चांगली आहे तसा
बरं एक का
मग अं, मी
आमचा गोट्या बी बारा आहे.
हा.
एकांतात बोलू का तिच्या संग?
हा अरे बोल बोल आम
बोल
बोल बोल
आमची
बोल बोल बोल
काही
तिची इच्छा आहे
बोल
बोलतो मामा मी बोलतो हा नाही नाही
फक्त बोलच बर का गोट्या?
अरे बघ
बोलतो.
काही विचारायचं असलं विचार
बोलतो चला
पुढारी तोऱ्यात मारतो या उड्या बायकून नवऱ्याच्या गावभर काड्या अरे लयच धिंगाणा चालतया नकरा अरे गावात गोंधळ घरात
मामा लय आणलं रे मामा लय आणलं मला मामा मामा लय आणलं मला मामा लय आणलं मला लय आणलं मामा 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 लय आणलं मामा लय आणलं रे मामा दारू मामा दारू लय आणलं मला आतमध्ये मामा मामा वाचव मामा वाचव
हा मग पोरग येत आहे का नाही बाहेर
आलं
येत येत येत
अरे मामा ती कोण परी नाहीये
हा, काय झालं मग
हा. मग मग कधी हिंड फिरी आहे का
ती हिंडफिरी नाही मामा ते पोरग लय आणलंय मला मामा लय आणलंय
कस काय आणलंय हा
अरे अरे झालं अरे काय फसिलं तुला?
फसिलं यांनी मामा फसिलं आपल्याला. फसिलं मामा यांनी
काय फसिलं हा मग काय म्हणतो ह्यो?
ए थांबा नाना थांबा अ, थांबा थांबा एक मिनिट
हा
मामा फसिलं यांनी
अ तुम्ही काय सांगितलं पोरग काय करतं म्हणले
काय नारायण काय उलटा पालत करतोय
अरे उलता पालत नाही हो नागरात गावऱ्या उलत्या पालत्या करतोय हजाराचा व्यवहार नाही याचा हा?
अय, अरे टोपी घालायला आला काय तू इथं अरे जा
हजार गावऱ्या उलट्या
थांबा ए नाना थांब जरा थांबा नाना थांबा
रे. आ, काय याला सोडायचं का हा
हा मामा याला आणते
थांबा राहू द्या.
नाही नाही थांबा तुम्ही पैसे घेतले याला जमीन आहे का तुकडा आहे का याला
नारायण थांब.
हा
हा आहे का याला तुकडा आहे का हा
मामा हातीत मामा लय हातीत.
अरे टोप्या घाला.
ते धरा याला रे धरा यांना पळा यांच्या माग साल्यांनो.